स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या जिल्हाध्यक्षपदी तिटवे गावचे सुपुत्र अजित पोवार यांची निवड झाली आहे. माजी खासदार राजू शेट्टी यांनी त्यांना निवडीचं पत्र दिलं. राजू शेट्टी यांच्या अनेक शिलेदारांनी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला. त्यामुळे संघटनेतील कार्यकर्त्यांची पोकळी भरून काढण्याची जबाबदारी आता अजित पोवार यांना स्वीकारावी लागणार आहे.
राधानगरी तालुक्यातील तिटवे इथल्या अजित पवार यांची स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या जिल्हाध्यक्षपदी निवड झाली आहे. माजी खासदार राजू शेट्टी यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. पवार हे सन दोन हजार दोन पासून स्वाभिमानी संघटनेत कार्यरत आहेत. ऐन उमेदीच्या काळात त्यांनी शेतकऱ्यांसाठी मोठं काम केलंय. ऊस आणि दूध दराच्या आंदोलनात त्यांना पंधरा वेळा अटक झाली. तुरुंबे मतदारसंघातून पंचायत समिती सदस्य म्हणून त्यांची निवड झाली होती. तंटामुक्त समितीच्या अध्यक्षपदासह विविध जबाबदाऱ्या त्यांनी पार पाडल्या आहेत. सामाजिक कार्यात ते नेहमी अग्रेसर असतात. राजू शेट्टी यांच्या संघटनेत विधानसभा निवडणुकीत मोठी फूट पडली. अनेक बिनीच्या शिलेदारांनी राजू शेट्टी यांची साथ सोडली. त्यामुळे स्वाभिमानी शेतकरी संघटनेत कार्यकर्त्यांची पोकळी निर्माण झाली आहे. ही पोकळी भरून काढण्याबरोबरच शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर रान उठवून स्वाभिमानी शेतकरी संघटनेची सैल झालेली पकड पुन्हा घट्ट करण्याची जबाबदारी अजित पवार यांच्या खांद्यावर आली आहे. नव्या जबाबदारीमुळे अजित पवार यांचं विविध स्तरातून कौतुक होत आहे.